नमस्कार, जय भीम. DAINIK BAHUJAN SAURABHच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. एक बौद्धकालीन एक घटना जी झाली त्याच्याबद्दल आपण थोडंसं विश्लेषण करूया. तुम्हाला माहिती आहे की राजा बिंबिसारचा मुलगा हा अजातशत्रू यांनी आपल्या वडिलाचा वध केला आणि त्याच्यानंतर आम्रपाली ही त्याची दुसरी पत्नी होती, ऑफिशियली नव्हती, परंतु तिला तिचा मुलगा जीवक हा तुम्हा सर्व लोकांना माहिती आहे. अजातशत्रूंनी असा प्रण घेतला होता की मी वैशालीत जाऊन पूर्ण वैशालीला जिंकील आणि मी तिथे राज्य करील. त्याला अनेकांनी समजावलं असं करू नकोस, परंतु युद्ध झालं. युद्धामध्ये तिथे जे पूर्णच्या पूर्ण ते तो हारला आणि हारल्यानंतर तिथे वैशालीची ज्यावेळेस जीत होते त्यावेळेस अजातशत्रू घायल अवस्थेमध्ये दिसतो आणि त्या घायल अवस्थेमध्ये जो पाहून वैशाली तिथे जी वैशालीची नगरवधू आम्रपाली ही त्याला वरती त्यांना बोलवते औषधीसाठी आणि औषधी करत असताना त्याचा जो त्याच्या पीडा असतात त्या पीडा तुम्हाला पीडा त्या अत्यंत मार्मिक असतात. त्याच्यावरती एक छोटासा व्हिडिओ तुम्हाला दाखवू. याच्यानंतर आम्ही सातत्यानं दुसरे व्हिडिओ तुमच्याकडे घेऊन येत असतो. हा बघूया हा व्हिडिओ, त्याच्यावरनं तुमच्या लक्षात येईल.
भोगो मत, युद्ध करो, युद्ध करो, शीश दे दो पर अपना अभिमान मत दो. युद्ध करो कायरो, युद्ध करो, युद्ध करो.
सैनिक,
भय से क्यों कांप रहे हो?
संभालो अपने आप को सैनिक. सैनिक,
कौन हो तुम? मैं कहाँ हूँ?
वैशाली में.
वैशाली? मैं तो युद्ध में.
वैशाली तुम जैसे शूरवीरों से धन्य है. वैशाली जीत गई युद्ध में और अजातशत्रु पराजित हुआ. सैनिक, हे ईश्वर, दासी, सैनिक ये पी लो. ये घाव कब भरेगा?
इतनी आसानी से मैंने भरने नहीं दूंगा.
ये घाव भरेगा नहीं तो आपके प्राण को संकट है.
<laughs> मैं इतनी आसानी से मरूंगा भी नहीं.
आज DAINIK BAHUJAN SAURABHचा आज देश विदेशातील पहिले आपण आढावा घेऊया. त्या प्रामुख्यानं उद्या भारत बंदचं आवाहन एका छोट्या संस्थेने केलेलं आहे, परंतु जिकडे तिकडे त्यांनी अनुराग ओझा त्यांचं नाव होतं दिल्लीतनं आणि अनेक संघटना त्याच्यासोबत जुळत गेलेले आहेत. इश्यू मात्र फार कमी लोकांना माहिती आहे, फक्त देश बंद आहे, भारत बंद, भारत बंद म्हणून म्हणत आहे. हे सर्वच्या सर्व सुप्रीम कोर्टाने ज्या पद्धतीने जे आरक्षणाचं मध्ये आरक्षण जे हे ठेवलेले, हा विषय लोकांना न समजल्यामुळे झाला आहे. अनेक ठिकाणी SC ST पूर्ण देशभर जे जे पसरलेले असतील त्याच्यामध्ये जे राहिलेले वंचित राहून गेलेले काही सबकास्ट आहेत त्यांना आपण उद्धारासाठी सुप्रीम कोर्टाने सांगितलं की स्टेटला <coughs> ही जबाबदारी राहील की अशा जे राहून गेलेले असतील तर त्याच्यावरती लक्ष द्या आणि त्यांनासुद्धा रिझर्वेशनचा फायदा होऊ द्या. त्याच्यामुळे जातीचं वर्गीकरण करणं हा महत्त्वाचा विषय आहे, हे तुम्हाला सर्व लोकांना माहिती आहे. तू त्याचं इंटरप्रिटेशन वेगळं करणं आणि त्याच्यावरती राजकारण करणं हा मोठा प्रकार आपल्या याच्यामध्ये घडतो आहे. सुप्रीम कोर्टाने फक्त एवढं सांगितलेलं आहे की तुम्ही स्टेटला ज्या ज्या ठिकाणी तिथे असे काही जाती राहून गेलेल्या असतील तर त्यांना पुन्हा नवीन आपल्या याच्यामध्ये तुम्ही समाविष्ट करा आणि त्याचा परिणाम मात्र फार वेगवेगळ्या पद्धतीने होताना आपल्याला दिसतो आहे. अत्यंत दुर्भाग्य आहे आपल्या देशामध्ये आंबेडकरी समाज किंवा वेगवेगळे समाज हे त्यांना विषय माहिती नसताना काहीतरी बोंबला बोंबल सुरू असते आणि विचारमंथन मात्र होत नाही. अशा पद्धतीचं उद्याच्या बंदला निश्चितच बहुजन सौरभ काही पाठिंबा देणार नाही आणि आम्ही त्या विचाराशी संबंधित नाही. आज DAINIK BAHUJAN SAURABHच्या महत्त्वाच्या ज्या घडामोडी झालेल्या आहेत, आज दिनांक 20 ऑगस्ट 2024 शरद पवारांनी काढली संभाजी भिडेची लायकी. कारण संभाजी भिडेंनी काल जे स्टेटमेंट केलं होतं की मराठ्यांनी तुम्ही रक्षणासाठी आहात, तुम्ही काही ह्या आरक्षणाच्या मागे लागू नका, अशा पद्धतीचे असल्यामुळे शरद पवार निश्चितच त्याच्यात संतापणार होते आणि अनेक लोक सर्व संतापलेले आहे. पण त्याच्यामुळे BJPची प्रतिष्ठा निश्चितच थोडी त्याला काळीमा फासल्यासारखं झालेलं आहे. कर्नाटकात राजकीय हालचालीला वेग तुम्हाला सर्व लोकांना माहिती आहे की ते राज्यपालांनी चीफ मिनिस्टरच्या अगेन्स्टमध्ये तिथे FIR करण्यासाठी त्यांनी परमिशन दिलेली आहे आणि प्रायव्हेट 3 लोकांनी त्याच्यात ते केलेलं आहे. त्याच्यामुळं तिथे एक बैठक बोलावण्यात आलेली आहे. आता लवकरच तिथल्या सर्व आमदारांना ब्रीफ करण्यात येईल की ॲक्च्युली जमिनीचं काय झालं होतं काय नाही, म्हणजे सर्व लोकांना विश्वासात ठेवून हे केलं. मात्र तुम्ही 10 वर्षाच्या कालावधीत BJPनी कुठल्याही BJPच्या खासदारांना आपल्या याच्यात सहभागी करून घेतलेला नाही. ज्या ज्या लोकांनी RSSच्या लोकांनी जे सल्ला दिला असेल त्याचाच त्यांनी पालन केलेलं आहे. याच्याच खाली आज बघूया पोतोर्गनार्थ शिनावात्रा थायलंडच्या पंतप्रधान झालेले आहे, त्याच्याबद्दलची बातमी आज आम्ही त्याच्यात दिलेली आहे. भारतीय तटरक्षक दलाने महासंचालक राकेश यांना त्यांचे निधन झाल्याची बातमी आहे. पीडितेची ओळख उघड केल्याप्रकरणी विद्यार्थिनींना अटक. ज्या पद्धतीने आता कलकत्त्यामध्ये जो प्रकार बलात्कार आणि मग नंतर मर्डर याच्यासाठी जिनी ती सर्वात पहिले माहिती दिलेली आहे आणि ओळख पटवलेली आहे, तिला त्याच्यात तिला ताब्यात घेतलेलं आहे पोलिसांनी. त्याच्याच खाली राहुल गांधीच्या आरोपाला मंत्री अश्विनी वैष्णव यांचे प्रत्युत्तर. तुम्हाला माहिती असेल की IASच्या कॅडरमध्ये असे लोक अनेक लोकांना परीक्षा न देता बॅकडोर एंट्री BJPने केलेली आहे. त्याच्यावरती अश्विनी वैष्णव याचा खुलासा होता आणि अत्यंत खेदजनक बाब, सर्व लोकांना धक्का बसणारी आहे की अनेक वर्षापासून तिथे दिल्लीला वेगळ्या ठिकाणी मुलं तयारी करतात, परंतु अशी बॅकडोर जर एंट्री होत असेल तर त्यांचं मनोबल निश्चितच त्यांच्यावरती परिणाम होईल. आज त्याच्याच बाजूला झारखंड मुक्ती मोर्चाचे नेते चंपई सोरेन लवकरच भाजपमध्ये जाणार. 8 दिवसापासून ते सुरू आहे, अजूनपर्यंत ते गेल्याची त्यांनी अजून हे दिलेलं नाही आहे, त्यांनी रिझाईन केलेलं नाही, पण लवकरच जातील अशा पद्धतीच्या बातम्या सर्वच TV चॅनलवरती आहेत. बहुजन हिताय संघ, दैनिक बहुजन सर्वचा आवाज, प्रत्येक वेळेस आम्ही DAINIK BAHUJAN SAURABH हा बहुजन हिताय संघाच्या छोट्या मोठ्या जरी बातम्या असल्या त्या आम्ही सातत्यानं लावत असतो. त्याच्यामुळं निश्चितच त्यांना एक बल, एक शक्ती मिळत असते, लोकांपर्यंत त्यांचे विचार कळतात. एक आमच्या भगिनी दैनिक बहुजन सौरभच्या परिवार हिचा वाढदिवस आहे, माधुरीताई लोखंडे त्या आमच्या डायरेक्टर आहेत, त्यांना अनेक अनेक शुभेच्छा दैनिक बहुजन सौरभतर्फे. आज पान 2वरती बघूया बुद्धचरित्रकार केळुसकर गुरुजी यांनी जे भाक्य केलं होतं आणि जे त्यांनी बाबासाहेबांना जे नाव दिलं आणि त्यांना जे प्रमोट केलेलं आहे त्यांच्यावरती एक सुंदरसा लेख मिलिंद मानकर यांचा आहे, वाचनीय आहे. आजचा अग्रलेख जो आहे काश्मीरातील कौल कुणाचा, तुम्हा सर्व लोकांना माहिती आहे की आता विधानसभेचे इलेक्शन काश्मीरमध्ये होणार आहेत आणि अशा ठिकाणी कोणाचा कौल कसा होईल सर्वच लोक हे करतील. BJPनी खासदारकीच्या याच्यातनं तिथे कोणताही कॅन्डिडेट उभा केला नसल्याचं तुम्हाला माहिती आहे. तर निश्चितच आता तिथे लोकल पार्टी आणि काँग्रेस सक्रिय असल्याचं सर्वीकडे बोलल्या जाते. आजचं टायटल आहे आमच्या पेपरचं, विजेते वेगळ्या गोष्टी करत नाही, ते प्रत्येक गोष्ट वेगळेपणाने करतात. हा जो विजेता असतो तो वेगळ्या गोष्टी करत नसतो, तो पण सातत्यानं वेगवेगळ्या याच्यातनं तो आपलं परीक्षण करत असतो. त्याच्यावरती एक आजचं आमचं टायटल आहे, खरोखर चांगलं आहे. अनुसूचित जातीचे उपविभाजन हे एक जाणीवपूर्वक रचलेले षडयंत्र, माधुरी लोखंडे हे यांचे विचार आहेत. आम्ही त्याच्याशी सहभागी आहोत किंवा नाही हा विषय नाही, परंतु सर्व लोकांचे विचार मात्र मांडणं आमचं काम आहे. चिकित्सा मनुस्मृती याच्यावरती एक आमचे मित्र एक प्राचार्य भाऊ वासनिक यांचा हा लेख अत्यंत महत्त्वाचा आहे आणि ज्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीचं दहन केलं, त्याच्या आधारावरती त्यांच्या मागची कल्पना काय होती हे सर्वच्या सर्व मांडणारा हा लेख निश्चितच तुम्हाला आवडेल. अनुसूचित जाती जमातीचे वर्गीकरण आणि EV Chinnaiah प्रकरण याच्यावरती डॉक्टर मृणाली पेटकर हिचा हा लेख याच प्रकरणात, कारण तुम्हाला सर्वांना मी मागेही सांगितलेलं आहे की 5 जजेसनी पहिले त्यांना सांगितलं की हे कॉन्स्टिट्युशनल प्रोव्हिजन्स आहेत, याला सब डिव्हिजन करता येणार नाही, परंतु त्याला पुन्हा अपील केली आणि अपील 7 जजेसनी हा सुप्रीम कोर्टाच्या हा निर्णय दिल्याची बातमी आहे, परंतु त्यांचा विचार वेगळा होता. यावेळची परिस्थिती बदललेली दिसली. आज त्याच्याच खाली सुखाची सावट म्हणून चैताली वरघट हिचा हा लेख अत्यंत चांगला आहे की बुद्धिझमचे तिने अनेक उतारे देऊन आज एक चांगला लेख लिहिलेला आहे. एक श्याम ठाणेकर, भारतीय हॉकीचे सुवर्णयुग पुन्हा अवतरले, यावेळेस कांस्यपदक आणलं आमच्या टीमी याच्यानी खेळाडूंनी, पण त्याला पुन्हा मोठ्या प्रमाणामध्ये त्याचं हे व्हायला पाहिजे होतं, पण ते मात्र झालेलं नाही. त्याच्याबद्दलची एक बातमी आज आम्ही टाकलेली आहे, त्याच्यावरचा लेख आहे. प्रबुद्ध दान अवयवदानाच्या अनुभवावर बौद्ध तत्वाचा प्रभाव, मृणाली माधुरी दुपटे हिचा हा लेख. तिच्या आईने आत्ताच एक अवयवदान केलेलं आहे आणि त्याच्यामुळं तिच्या लहान भावाला त्याच्यामुळं त्याचे खूप सारे अनुभव त्याच्यातनं त्यांच्या फॅमिलीला आलेले आहेत की खऱ्या अर्थानं तुमचे अवयवदान किती महत्त्वाचा रोल असतो. त्याच्या बाबतीत आज तिचा हा लेख अत्यंत महत्त्वाचा आहे. राजकारण्याकडून सांस्कृतिक बदल होणे नाही, एक विनायकराव जामगडे यांचा लेख की जेवढं काही राजकारणाने करत असतील परंतु सांस्कृतिक बदल मात्र ते करू शकत नाही, अशा पद्धतीचा त्यांचा विचार मांडणारा हा लेख. उपवर्गीकरण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या धोरणाला विसंगती, अनिल वैद्य यांचं म्हणणं आहे. याच्याच सोबत संविधान सन्मान हा खरा मार्ग प्रकाशित करणारा हा लेख तुम्हा आम्हा लोकांना निश्चितच आवडेल. आज त्याच्याच बाजूला शहीद डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांना स्मरणार्थ आज निर्भय मॉर्निंग वॉक आपल्या नागपूरला झालेली आहे. लोकशाहीर दादा वामनदादा कर्डक यांच्या जयंतीनिमित्त गीत वामन काव्य अभिवादन नागपूरची अनेक ठिकाणी त्यांचे कार्यक्रम घेतल्या जातात. तुम्हा सर्व लोकांना वामनदादा कर्डिकांच्या कविता, त्यांची गाणी हे अत्यंत आंबेडकरी समाजामध्ये प्रसिद्ध आहे. तुम्हा सर्व लोकांना त्याची जाणीव आहे. बौद्धांचे संस्कार या विषयावर भीमोदल मंडळ बुद्धविहार विश्वकर्मनगर येथे प्रवचन. एक परिवार एक पुष्पहार अर्पण संकल्प अभियानातर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन. सेवादल महिला विद्यालयात महाविद्यालयात महाराष्ट्र विवेक वाहिनीची स्थापना करण्यात आलेली आहे.
वंचित कलावंतांना सहकार्य करणार डॉक्टर अनिल हिरेखन हे गडचिरोली विद्यापीठाचे ते कुलगुरू आहेत आणि कुलगुरू सचिव आहेत. त्यांनी नागपुरात मोठा कार्यक्रमात त्यांनी ऐलान केलं की विद्यापीठा लेवलवरती जर काही करता आलं तर निश्चितच आम्ही त्याकडे पुढाकार घेऊ. स्मृतिशेष अविनाश टेंभुर्णे यांचे बौद्ध पद्धतीने जे होती अंत्यसंस्कार. 3 दिवसीय पाली भाषा प्रशिक्षण कार्यशाळा संकल्प नागपुरात संपन्न झाला आहे. विविध संघटनांनी तर्फे 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्वीकडे कार्यक्रम करण्यात आले होते. त्यात प्रामुख्यानं नागपूर सुधार प्रन्यास, लोकाक्षमी शाळेत, नंतर चक्क चौकीदारच पोलिसांचा जुगार अन्न तोंडात शिजवेल अशा पद्धतीची एक बातमी आम्ही आणलेली आहे. आधारशिला केंद्रात जन्मदिनानिमित्त विद्यार्थ्यांची संवाद, नागपूरची बातमी आहे. अशा रीतीने आम्ही DAINIK BAHUJAN SAURABH या चारी पानाचा आढावा घेतलेला आहे. निश्चितच मी तुम्हाला विनंती करेल की ज्या ज्या लोकांना शक्य होत असेल तर त्यांनी हा पेपर फ्री असल्यामुळे, आमचा यूट्यूब फ्री असल्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त लोकांना तुम्ही त्याचं सर्क्युलेट करा. निश्चितच लोकांना त्याचा उपयोग होईल आणि खऱ्या अर्थानं फुले शाहू आंबेडकरांचे विचार घरोघरी पोहोचावे ही आमची त्याच्यासाठी हा बहुजन सौरभ यूट्यूब चॅनल आम्ही सुरू केलेला आहे. एवढं बोलतो आणि भेटूया आपण उद्या. जय भीम.